मी पायल सीताराम बांगर, माजी सरपंच, पिंपळगाव घोडे. आज आम्ही या ठिकाणी काल दिनांक 3/3/2024 रोजी जो रास्ता रोको आंदोलन केलं होतं, त्याचं कारण एवढंच आहे की पिंपळगाव येथील चार रस्त्यांबाबत आम्हाला सरकारने काहीतरी आमच्या पाठीशी उभं राहून त्यासाठी न्याय द्यावा, ही आमची सर्व ग्रामस्थांची मनापासूनची आणि कळकळीची विनंती आहे. मी मागील पंचवार्षिकमध्ये जेव्हा सरपंच होते, ते उपसरपंच होते, तेव्हा सय्यद बाबा ते दशक्रिया घाट या रस्त्यासाठी आमच्यावरती अॅट्रॉसिटीचा गुन्हा खोट्या पद्धतीने दाखल केलेला आहे. ते 5 वर्ष ती केस आम्ही आज लढत आहोत. आम्हाला त्या केसच्या बाबतीतही काही न्याय मिळत नाही आहे. माझं शिक्षण MBA झालेलं आहे. माझ्यासारख्या एज्युकेटेड मुलीला हा गुन्हा असल्यामुळे कुठल्या सरकारी नोकरीसाठी आणि जर मागणं वगैरे येत असेल तर हा गुन्हा दाखल असल्यामुळे पुढे होकार नकार ह्या गोष्टी माझ्याबाबत घडत आहेत. जर माझ्यासारखी शिक्षित मुलगी आज ह्या एका गुन्ह्यामुळे अडकून जर राहिलेली असेल तर आणि मी आदिवासी मुलगी आहे, मी आदिवासी असूनही माझ्यावर एवढा अन्याय होत असेल तर सर्वसामान्य जनतेवरती किती अन्याय, किती पिळवणूक होत असेल याची आपण दाद घेतली पाहिजे, असं माझं सरकारला विनंती आहे. त्याचबाबत डोमकाडा वस्तीचा रोड असेल, आमच्या करंजूदेवीचा रोड असेल, परत आमची पाणी पुरवठ्याची जी विहीर आहे तेथील रस्ता असेल, या सर्व रस्त्यांच्या तोंडालगतची जो सुरुवातीचा रोड आहे तीच जागा अडवली गेलेली आहे. त्याच्यामुळे ते रस्ते बंद आहेत. माझ्या पंचवार्षिकमध्ये मी सय्यद बाबा ते दशक्रिया घाट हा रोड तयार केला होता, तो निम्मा झाला होता, परंतु त्या शेतकऱ्याच्या अडवणुकीमुळे मला तो रोड मध्यस्थीत सोडावा लागला, कारण आमच्यावर गुन्हा दाखल झाला. माझी एवढीच विनंती आहे, त्या शेतकऱ्यांनाही आहे आणि सरकारलाही आहे की आम्हाला कुठेतरी न्याय मिळवून द्या, कारण हा न्याय फक्त माझ्यासाठी नाही तर सर्वसामान्य जनतेसाठी आहे. आज त्यांची एवढ्या प्रमाणात पिळवणूक होत आहे, त्यासाठी सरकारला खरी जाग यायला हवी आहे, कारण सरकार हे आमच्यासाठी असतं, या सरकारला आम्ही दिलेलं असतं. मग या सरकारने वेळेला जर आमच्याकडं पाहिलं नाही, आमच्याकडे पाठ फिरवली, तर आमच्यासारखी गोरगरीब जनता कुणाकडे पाहिल? आज जर आदिवासी जर प्रत्येक रस्त्याचं पाहिलं तर आदिवासी जो माझा बांधव आहे तो त्या ठिकाणी राहतोय, त्यांच्या मुलांचे शिक्षणाचे हाल होत आहेत. त्याचप्रमाणे त्यांचा शेतातील माल असेल, त्या मालाला माल पिकवूनही त्या मालाला भाव घेता येत नाही आहे. त्यांची जी कौटुंबिक जी परिस्थिती आहे ती पूर्ण ढासळलेली आहे. या अशा ढासळलेल्या परिस्थितीमुळे आज 12 वर्ष ही माझी गोरगरीब जनता त्या रस्त्यासाठी झटत आहेत. त्यांची जी नुकसान झाली आहे, त्यांच्या मुलांची जी नुकसान, कौटुंबिक नुकसान जी झालेली आहे, ती कौटुंबिक नुकसान भरून देणार आहात का, हे मला सरकारला विचारायचं आहे. आणि माझी एवढी कळकळीची सर्वांनाच विनंती आहे की आपण सर्वांनी समंजसपणे या प्रश्नाचं उत्तर काढून, तोडगा काढून, आज जर पाहिलं तर आमच्या गावातील एक समाजसेवक म्हटलात तरी चालेल असे आमचे हुसेन मामा शेख आज आंदोलनासाठी बसलेले आहेत. खरं जर पाहिलं तर ते एक डायबिटीज पेशंट आहेत. अशी व्यक्ती ही गोरगरीब जनतेसाठी पुढं येऊन कुठलं तरी कार्य करून त्यांचं भलं करण्याची जर इच्छा ठेवत असेल तर मला असं म्हणायचं आहे की आपल्यासारखी मन, आपणही त्यांच्यासारखं मोठं मन करून कुठेतरी समंजसपणे या सर्वच गोरगरीब जनतेला जो रोड अडवलेला आहे तो रोड द्यावा, ही माझी नम्र विनंती.
गावात वाडी वस्तीवरती जे अतिक्रमित रस्ते झालेले आहेत, एकूण 4 रस्ते आहेत. मी कालपासून त्याबाबत सविस्तर वर्णन केलेलं आहे. माझं हेच प्रामाणिक मत आहे की जर मी शासनापुढे, प्रशासनापुढे सगळे परिपत्रकं ठेवली, कायदे ठेवले, शासनाने राज्य सरकारने जे आदेश काढले ते ठेवले, मग त्या आदेशाला केराची टोपली का दाखवली जाते? महसूल मंत्र्यांनी 4 वेळा आदेश काढले, अजितदादांनी 2 वेळा आदेश काढले, उपमुख्यमंत्र्यांनी 2 वेळा आदेश काढले, कलेक्टर साहेबांनी अनेक वेळा आदेश काढले, आदरणीय वळसे पाटलांनी 7 वेळा आदेश काढले. फोन केले, कळवलं की तातडीने या लोकांची अडचण दूर करा. मग तहसीलदार याच्यावरही ठाम भूमिका का घेत नाही? आज मी 2021पासून रस्ते खुले होण्याबाबत शासन दरबारी भांडत आहे. त्यांना पाहिजे ती मुबलक कागदपत्र दिलेली आहे. शासन तहसीलदार म्हणते आज करतो, उद्या करतो. स्थळ पाणीला 4-4 वेळा तारखा बदलल्या जातात. स्थळ पाणी होऊन वर्ष होते, खुले करत नाही. महसूल मंत्र्यांच्या भेटी घेतल्या, मिटिंगा केल्या, कलेक्टर साहेबांनी बोलून घेतलं, मिटिंगा केल्या. कलेक्टर साहेबांनी 15 जानेवारी 2025ला परिपत्रक जारी केलं आणि त्यामध्ये स्पष्ट नमूद केलं की अडवणूक झालेले सगळे रस्ते खुले करा. माझं प्रशासनाला हेच मत आहे की माझा आदिवासी बांधव आहे, माझा कातकरी बांधव आहे, माझा शेतकरी बांधव आहे, माझा ग्रामस्थ आहे. आज वाडी वस्तीवर राहतो. आमचा आदिवासी पेसा क्षेत्रातील गाव आहे. त्यांची दळणवळणाची सर्वांगीण अडचण झाली, त्यांना जाण्या येण्याला रस्ते नाही. रस्ते आतमध्ये खुले आहेत, परंतु रस्त्याच्या प्रमुख तोंडावर एक ठराविक शेतकऱ्यांनी त्याची अडवणूक केली. ती अडवणूक अशी केली की पूर्ण रस्तेच बंद केले. आज माझ्या शेतकऱ्याला, माझ्या ग्रामस्थाला गावात यायचं झालं, दळणवळण करायचं झालं तर त्यांना 1.5 ते 2 किलोमीटरचा राऊंड मारावा लागतो. त्यामध्ये बिबट्यासारख्या वाघाची भीती आहे. माझ्या आदिवासी कुटुंबावर बिबट्याने हल्ले केले. लोकरे कुटुंब असतील, काळे कुटुंब असतील, ह्या कातकरी कुटुंब असतील, या माझ्या कुटुंबावरती बिबट्याचे हल्ले झाले. विषारी सर्पदंश आहे आणि माझा आदिवासी बांधव जर असा तळमळत जगत असेल तर त्या वेदनेपेक्षा आज शासनाने आम्हाला इथं संपवलेलं चालेल, आम्ही हटणार नाही. तुम्ही परिपत्रकं जारी करता, मग ती कागदावरच का ठेवता? महसूल मंत्री आदेश करतात आणि स्थानिक तहसीलदार त्या आदेशाचं पालन करत नाही. म्हणजे तुम्ही वरिष्ठ मंत्र्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवता का, हे स्पष्ट दिसून येतं. तुमच्या भूमिका काय आहे? तुम्ही समाजाच्या सेवेसाठी सेवेकरी आहात. तुम्ही सेवेकरी असताना तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडत नाही, हे मोठं दुःखाची बाब आहे, खेदाची बाब आहे आणि आमच्यासारख्याला ते मुळीच सहन होणार नाही. माझा शेतकरी बांधव आज रोज तळमळतोय, शेतीला बाजारभाव नाही, तो माल बाहेर काढायचा भाग वेगळा, आज शेतकरी आत्महत्या करतोय, त्याला जबाबदार कोण? आज त्याची अडवणूक होते, रस्ते रोखले जातात. मी नवीन रस्ते मागत नाही. माझे जे पूर्वपार परंपरेगत वापरात असलेले रस्ते आहेत आणि ते काही अंशतः बंद झाले, ते तर खुले करून द्या ना मला. आम्ही जगायचं कसं? आमच्या मुलांनी शाळेत यायचं जायचं कसं? माझ्या भगिनीने रात्री सांगितलं आपल्याला की माझी एक मुलगी डिलिव्हरीला जायची होती, कुठला गाडीवाला येत नव्हता. त्या माझ्या बहिणीची डिलिव्हरी रस्त्यात झाली. याला जबाबदार कोण? याला कोण जबाबदार? उद्या त्या दुर्दैव काही झालं असतं तर याला कोण जबाबदार? आज आम्ही सतत भांडतोय, रोज भांडतोय, न्याय शासनाला जाग येत नाही. आम्ही इथं संपलो तर जाग येईन का नाही माहीत नाही. आम्ही काही करू पण आमचे रस्ते खुले करू. शासनाला ही विनंती आहे, जर आपण तातडीने रस्ते खुले नाही केले तर आम्ही उद्या इथं आत्मदहन करू, पण तुमच्याकडून आम्ही तुमच्या शासकीय अधिकारातून रस्ते खुले करून घेऊ. तुमची परिपत्रक आहेत ती फक्त दाखवायला असतात का आम्हाला की आम्ही GR काढले, आम्ही परिपत्रक काढले, आम्ही 1966चं कलम दाखवतोय, आम्ही 1987चं कलम दाखवतोय, आम्ही 1922चं कलम दाखवतोय, आम्ही 23चं कलम दाखवतोय, आम्ही 143 कलम दाखवतोय, आम्ही निशाणी 5 दाखवतोय. कशासाठी? जर तुम्ही आमच्यासाठी करता तर आमचे रस्ते खुले करा. आज 4 वर्ष माझा ग्रामस्थ, माझा आदिवासी बांधव आज तिन्ही ऋतूमध्ये तळमळीनं जगतोय. आज इतक्या वेदना होतात त्यांना. तुम्ही त्या ठिकाणी राहून बघा, जाऊन बघा, तेव्हा जीवन काय असतं हे तुम्हाला कळल. आणि खरं जीवन तुम्ही जर त्या ठिकाणी गेला ना तर तुम्हाला समजेल. आमची जी तळमळ आहे की माझ्या माता भगिनीला जगता आलं पाहिजे. अपंग कुटुंब आहेत, ज्येष्ठ कुटुंब आहेत, त्यांच्या बाकीच्या सुखसुविधा काय, इतर सुविधा काय, याचा कधी विचार केला आहे? आम्ही आदिवासी बांधव आहोत, पेसा क्षेत्रातले एक बांधव आहोत, आमच्या कुणाचं लक्ष नाही. शासनाकडे जातो, शासन म्हणतं करू, परिपत्रक दिले, आदेश दिलाय, चौकशी होईल, सगळ्या गोष्टी होतील. कितपर्यंत 4 वर्ष काळ सहन करतोय, रोज शासनाकडं पळतोय, कामधंदे करायचे, मुलांना सांभाळायचं, घरप्रपंच चालवायचा की कुटीर उद्योग चालवायचे, पोटपाणी चालवायचं, करायचं काय माझ्या माता भगिनींनी? हा मोठा गहन प्रश्न आहे. शासनाने हा गांभीर्याने विषय घ्यावा आणि माझे सगळे रस्ते मला तात्काळ शासकीय नियोजनातून खुले करून द्यावे, पोलीस प्रोटेक्शनमधून खुले करून द्यावे. आणि हे थोडक्यात आहेत, जुने पानंद बैलगाडी शेतशिवार रस्ते आहेत. मी नवीन रस्ता मागत नाही, माझे जुनेच रस्ते मला खुले करून द्या आणि माझी सर्वसामान्यांची, माझ्या आदिवासी बांधवांची अडचण दूर करा, हीच मी विनंती करतो.
या ठिकाणी पिंपळगाव ग्रामस्थांच्या वतीने हुसेन चाचा शेख यांच्या नेतृत्वाखाली गावातील 4 रस्ते या ठिकाणी बऱ्याचशा काळापासून दुरावस्था आहे, त्या वापरात येत नाही, लोकांना अडीअडचणी निर्माण होतात. त्या संदर्भात या ठिकाणी चाचा आणि ग्रामस्थांनी जवळजवळ बरेच वर्ष या गोष्टीचा शासन दरबारी पाठपुरावा केला, परंतु शासनाने त्याची अजिबात दखल न घेता या लोकांना आजपर्यंत न्याय मिळाला नाही. आणि बऱ्याचशा कालाच्या संघर्षानंतर आज या ठिकाणी या लोकांनी आणि चाच्यांच्या नेतृत्वाखाली आज उपोषणाचा कालपासून सुरुवात केलेली आहे आणि आजचा हा उपोषणाचा जो दुसरा दिवस आहे. या ठिकाणी शासनाला मी विनंती करतो की हे 4 रस्ते आहेत हे तात्काळ कायद्यात बसून खुले करण्यात यावे आणि या लोकांना एक प्रकारचा न्याय मिळावा अशी मी शासन दरबारी कळकळीची विनंती करतो.